Mumbai तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आता खरं तर निकाल लागल्यापासून जवळपास 18 दिवस उलटून गेलेले आहेत. आता 19वा दिवसही उजाडलेला आहे, मात्र अजूनही खाते वाटपाचा तिढा कायम आहे. तीनही मंत्र्यांची म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊनही 6-7 दिवस उलटलेले आहेत, मात्र अजूनही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाहीये. आता हा विस्तार अधिवेशनाआधी म्हणजे हिवाळी अधिवेशन आहे 16 तारखेपासून, त्याआधी होणं क्रमप्राप्त आहे आणि 14 तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं सांगितलं जातं. आज आहे 11 तारीख, मात्र अजूनही मंत्र्यांची नावं जे कोणी संभावित मंत्री आहेत त्यांची नावं डिक्लेअर झालेली नाहीये, खाते वाटप झालेलं नाहीये. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे बिना खात्याचे सध्या मंत्री आहेत, त्यांना कुठलाही मंत्री मंडळ झालेलं नाहीये किंवा खातं त्यांना कुठलंही मिळालेलं नाहीये. त्यामुळे बिन खात्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री सध्या राज्यामध्ये फिरतायत. असं असताना हा खाते वाटपाचा जो काही तिढा आहे तो नेमका कुठे अडलेला आहे, कुठे अडलंय खाते वाटपाचं घोडं, का अजून खाते वाटप होत नाहीये, कुणाच्या बाजूनं हा तिढा अडलेला आहे? शिंदेच्या ज्या काही मागण्या होत्या त्या भाजपकडनं अजूनही मान्य होत नाहीयेत असं आहे का, आणि त्यामुळेच आज पुन्हा एकदा या नेत्यांना दिल्लीवारी करावी लागते का, असे अनेक प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित झालेले आहेत. या सगळ्या घडामोडींचा आढावा या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचा आहे. सुरुवातीला काही महत्त्वाच्या ब्रेकिंग आपण बघूयात आणि मुस्तफा आपल्यासोबत जॉईन होणारे, मुस्तफाकडून या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर 16 तारखेला हिवाळी अधिवेशन आहे, त्याआधी हा तिढा सुटतोय का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. रात्री उशिरा शिंदे, फडणवीस आणि अजितदादांची 1.5 तास बैठक झालेली आहे. फडणवीसांच्या मेघदूत या बंगल्यावर ही बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय घडलंय हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच काल बावनकुळे हे शिंदेच्या ठाण्यातल्या निवासस्थानी गेलेले होते आणि तिथे जाऊन त्या दोघांमध्ये खलबत झाल्याची माहिती कळते आहे. भाजपकडनं शिंदेंना काही नवीन प्रस्ताव देण्यात आलेला आहे का आणि शिंदेच्या ज्या काही मागण्या होत्या त्याबाबत त्यांच्याकडून काय उत्तर देण्यात आले हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि आज हे तीनही नेते हे दिल्लीला जात आहेत. फडणवीस हे दिल्लीच्या दिशेने निघालेले असल्याची माहिती कळते. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे पुन्हा एकदा दिल्लीवारी करतायत. याचाच अर्थ दिल्लीला जावं लागतंय पुन्हा एकदा खाते वाटपाचा तिढा सोडण्यासाठी. आणि आता दिल्ली दरबारी तरी या संदर्भातला तिढा सुटतोय का हे बघणं महत्त्वाचं आहे. आज दिल्लीमध्ये JP Nadda आणि त्यासोबतच अमित शहांची पुन्हा एकदा हे तिन्ही नेते भेट घेतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे नेमकं काय काय घडतंय पडद्यामागे हे जाणून घ्यायचं आहे. मुस्तफा शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. मुस्तफा, या तीनही नेत्यांना कालच्या या सगळ्या बैठकांनंतरही पुन्हा एकदा दिल्लीवारी करावी लागते, याचा अर्थ खाते वाटपाचा जो काही तिढा आहे तो अजूनही कायम आहे, हा प्रश्न सुटत नाहीये. यामागचं नेमकं काय कारण आहे?
माधवी, एक तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच दिल्लीवारी करत असतील तर खूप त्यांचे आपण म्हणू शकतो की शिष्टाचार जी बैठक आहेत किंवा मुलाखत आहेत ते होणार आहेत, ते राष्ट्रपती असू द्या किंवा तिथे बाकीचे लोक आहेत त्यातून. पण दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे जे आहेत तेही दिल्लीला जात आहेत. आणि हा एक जो प्रश्न जसं आपण उचललेला आहे ते पोर्टफोलिओ अलोकेशन जे आहे आणि कॅबिनेट एक्सपान्शन हा दोन महत्वाचे मुद्दे राहून आता आहे महाराष्ट्रात. आणि इथे कसं काय होणार आहे किंवा काय डिस्ट्रीब्युशन होणार आहे यावर चर्चा खूप आहे. आणि चर्चा यासाठी पण आहेत की बीजेपी याला आपण म्हणू शकतो की 132 आमदार स्वतःचे आहे आणि खूप आमदारांचा त्यांना पाठबळ आहे आणि त्या अनुषंगाने सत्तेत तितका वाटप जे आहे ते त्यांना पाहिजे, तितका शेअर त्यांना पाहिजे. आणि आपण म्हणू शकतो की जे दोन त्यांचे युतीचे पार्टनर आहेत त्यावर कुठे ना कुठे याचा जो परिणाम आहे तो दिसून येणार आहे. बीजेपीने आपण म्हणू शकतो की खूप एक मोठा मन दाखवून महायुती पहिली महायुतीची सरकार होती 2.5 वर्ष दीड ते चालवली आहेत आणि तशा परिस्थितीने पुढे महायुतीची सरकार चालणार आहे की नाही हे आपल्याला पोर्टफोलिओ डिस्ट्रीब्युशन आणि कॅबिनेट एक्सपान्शन मध्ये करू जाणार आहे. तर कुठे ना कुठे पहिला प्रश्न हा आहे की जे कॅबिनेट एक्सपान्शन आहे तो कधी होणार आहे आणि सूत्रांची वेगवेगळी माहिती ह्यावर समोर येत आहेत. आणि आता आपण म्हणू शकतो की 14 डिसेंबरला होण्याची शक्यता आहे, यावर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की चर्चा सुरू आहे. आणि 14 डिसेंबर म्हणजे जे हिवाळी अधिवेशन आहेत नागपूरच्या, त्या अधिवेशनाच्या दोन दिवस आधी हे होऊ शकते का अशी एक आपण म्हणू शकतो की शक्यता आहे. आणि जी शपथविधी आहे नवीन कॅबिनेटची ते नागपूरमध्ये होणार आहेत का? पहिल्यांदा जे मंत्री आहेत कॅबिनेट एक्सपान्शन ते नागपूरमध्ये शपथविधी होईल का यावर चर्चा सुरू आहे. कारण अधिवेशन सुरू होण्याच्या काही दिवसाआधी जे राज्यपाल आहेत तेही आपण म्हणू शकतो की तिथे नागपूरला शिफ्ट होतात, तर तिथे शपथविधी होऊ शकते अशी शक्यता आहे. आणि जर कॅबिनेट एक्सपान्शन हिवाळी अधिवेशनाच्या आधी झालं तर अधिवेशन आधी पोर्टफोलिओ अलोकेशन होणार आहेत, तर पोर्टफोलिओ अलोकेशन कसे होणार आहेत ह्यावर खूप चर्चा सुरू आहे. तर आज जे आपण म्हणतो सध्याच्या स्थितीमध्ये जो नंबर आता मंत्री पदाचा आपल्याकडे आलेला आहे त्यात बीजेपी आपण 20 मंत्रिपद घेत आहेत आणि शिवसेनेला ते 12 मंत्रिपद देत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 10 मंत्रिपद देत आहे अशी माहिती जी आहे ते समोर आलेली आहे. आणि त्यातूनच आपण म्हणू शकतो की जास्तीत जास्त जे इम्पॉर्टंट पोर्टफोलिओ आहे तो बीजेपी कडे राहणार आहे आणि त्यात दोन इम्पॉर्टंट पोर्टफोलिओ जे आहेत ते कुठे ना कुठे युतीचे जे त्यांचे पार्टनर आहेत त्यांच्याकडे जाणार आहेत. तर बीजेपी आपल्याकडे जे आपण म्हणू शकतो की मंत्रिपद ठेवणार आहेत त्यात होम आहेत, housing, revenue, general administration आणि law and judiciary, rural development, power, water resources, tribal welfare, OBC, higher and technical education, तर हे त्यांच्याकडे ठेवणार आहे अशा ते माहिती येते. आणि गृह विभाग याच्यासाठी आपण म्हणू शकतो की कुठे ना कुठे शिवसेनेकडे राहावं ही त्यांची मागणी होती, पण तो बीजेपीकडे राहणार अशी माहिती समोर येते. पण शिवसेनेला अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट मिळणार आहे का याच्यावरही प्रश्न आहेत. युडी एक असा डिपार्टमेंट राहिलेला आहे जो आपण म्हणू शकतो की मुख्यमंत्रीकडेच असतो आणि महाविकास आघाडीची 2019 मध्ये जेव्हा सत्ता स्थापन झाली होती तेव्हा एकनाथ शिंदेकडे पहिल्यांदा हा जे मंत्रालय आहे तो युडीचा मंत्रालय, महत्वपूर्ण मंत्रालय देण्यात आला होता. तर तो शिवसेनेकडे राहतील, एकनाथ शिंदेकडे राहील का ह्यावर प्रश्न आहेत. वित्त जे विभाग आहे ते अजित पवारांकडे राहतील का याच्यावर प्रश्न आहे. हे दोन की कॅब आपण म्हणू शकतो की पोस्टिंग आहेत जे कुठे ना कुठे बीजेपीचे जे आमदार आहेत त्यांना असं वाटत असेल की आपल्याकडे यावं लागेल, कारण हे जी पूर्ण सरकार आहे ते आपल्याला चालवायची आहे आणि कुठे ना कुठे रिझल्ट देण्यासाठी हे जे कॅबिनेट पद आहे ते आपल्याला मिळाले तर हे चांगलं रिझल्ट आपण देऊ शकतो अशी त्यांची मागणी असू शकते. तर urban development, school education, health, industries आणि पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट हे अशी शक्यता आहे की शिवसेनेला मिळणार आहेत. आणि finance, corporation, agriculture, food and drug administration and women and child welfare हे राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणारी आपण म्हणू शकतो की मंत्री हे आहे. पण कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की हे जितकं सरळ दिसतंय तितकंच आहे का, कारण असं असलं असतं तर महाराष्ट्रात ही जी चर्चा आहे ते चर्चा संपली असती, पण दिल्ली च्या दारी ही चर्चा जाते म्हणजे कुठे ना कुठे जे काय आपल्याला दिसून येते तसं कन्सेन्सस नाहीयेत. नेमकं काय होत आहे ते कुठे ना कुठे दिल्लीची मीटिंग नंतर आपल्याला कळणार आहे. माधवी,
अर्थात ज्या अर्थी दिल्लीला जावं लागतंय या अर्थी सगळं काही आलबेल आहे असं आपण म्हणू शकत नाही आणि त्यामुळेच या दिल्ली दरबारी नेमकं काय घडतंय बघावं लागणार आहे. आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत. सगळ्यात पहिली अपडेट म्हणजे देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या निवासस्थानावरून आता एअरपोर्टच्या दिशेने निघालेले आहेत, तिथून ते दिल्लीला जातात. त्यामुळे त्यानंतर अजित पवारही दुपारी 3 वाजेपर्यंत दिल्लीसाठी निघणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळी किंवा रात्री या तीनही नेत्यांच्या भेटीगाठी होणार आहेत अमित शहा आणि नड्डा यांच्यासोबत. त्यामुळे आज रात्रीमध्ये हा तिढा सुटतोय का हे बघावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचा 13 तारखेला नागपूर दौरा होता, मात्र हा दौराही आता रद्द झालेला आहे. आता देवेंद्र फडणवीस हे थेट 15 तारखेला अधिवेशनासाठीच नागपूरमध्ये जाणार आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी यापूर्वी देखील 2 वेळा हा नागपूरचा दौरा रद्द केलेला आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपूरला त्यांचं एक जंगी स्वागतही केलं जाणार असेल आणि मात्र हा दौरा 2 वेळा रद्द का करावा लागलाय, देवेंद्र फडणवीस हे मुंबईतच का अडकून पडलेत, अजूनही खाते वाटप आणि स्वतःच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यामध्ये नेमक्या काय अडचणी या फडणवीसांना सहन कराव्या लागतात हे बघणंही महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळेच कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी 2 वेळा त्यांचा नागपूरचा दौराही आता रद्द केलेला आहे. आता थेट 15 तारखेला अधिवेशनासाठीच ते नागपूरला जातील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे पडद्यामागे अनेक घडामोडी नक्कीच घडत असणार आहे. पुन्हा एकदा तुमच्याकडे येते मुस्तफा, आपण शिंदेबाबत बोललं पाहिजे की शिंदेंना शिंदेच्या नेमक्या मागण्या काय आहेत? त्यांना नगरविकास खात्यावर ते समाधानी आहेत का इतरही काही मागण्या आहेत ज्या मागण्या त्यांच्या मान्य होत नाहीत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या लेवलला जे शिंदेंना कॉम्प्रोमाइज करावं लागतंय त्याबाबतही बोललं पाहिजे, कारण याआधी आपण बघितलंय शपथविधीच्या अगदी तासभर आधी शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला तयार झाले, तिथेच ते तयार नव्हते, बऱ्यापैकी नाराजी होती. त्यानंतर आपण बघितलेलं आहे की खाते वाटपामध्ये त्यांना जी खाती हवी आहेत त्याबाबत अजूनही ते ठाम आहेत, मात्र भाजपकडनं त्या मागण्या मान्य होत नाही असं सांगितलं जात आहे. आणि आता त्यांचे जे विद्यमान मंत्री होते त्यांनाही बऱ्यापैकी घरी बसावं लागेल किंवा त्यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार नाही. मग ते abdul sattar असो, sanjay rathod असो, यांना पुन्हा एकदा मंत्री करण्यात येणार नाही असं सांगितलं जातंय. भाजपकडनं त्यांचं प्रगती पुस्तक मागवण्यात आलंय. या सगळ्या घडामोडी पाहता शिंदे इतक्या लेवलला जाऊन कॉम्प्रोमाइज करून पुढची 5 वर्ष या मंत्रिमंडळामध्ये राहणं पसंत करतील का? किती मोठं आव्हान असेल शिंदेसाठी ते?
अगदी बरोबर आहे. शिवसेनेसाठी किंवा एकनाथ शिंदेसाठी हाच एक मोठा आपण म्हणू शकतो की प्रश्न त्यांच्या समोर आहे. आणि जे आपलं म्हणणं आहे की गड आला पण सिंह गेला, तशी परिस्थिती दिसून येते. कारण महायुतीची सत्ता येणार याची शक्यता जरी त्यांना असली तर इतका मोठा संख्याबळ येणार आहे त्याची खात्री कोणालाही नव्हती. आणि तिथेच कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की एकनाथ शिंदे शिवसेनेची जी ग्रोथ आहे ती ग्रोथ थांबलेली आहे. कारण दुसरं एक अलायन्स पार्टनर आहे राष्ट्रवादी काँग्रेस, तो असा आपण म्हणू शकतो की जवळपास 40 आमदार त्यांच्या पक्षात आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. आणि ते आपण म्हणू शकतो की एक खूप कॉम्प्रोमाइजिंग भूमिका जी आहे ते त्यांनी सुरुवातीपासून घेतलेली आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेचा जे काही बार्गेनिंग पॉवर आहे तो पॉवर कमी होताना आपल्याला दिसतंय. म्हणजे स्वतःहून बीजेपीचे जे आमदार आहेत ते सत्ता स्थापनेसाठी आपण म्हणतो की भरपूर आहेत. त्यानंतर त्यांना आणखीन राष्ट्रवादी काँग्रेस यांचा पाठिंबा आहे आणि तो सरकारला 5 वर्ष चालण्यासाठी एकदम मजबूती देतो. आणि त्यानंतर शिवसेना आहेत, शिवसेना जरी नैसर्गिक अलायन्स पार्टनर असलं बीजेपीच्या तरीही त्यांचं बार्गेनिंग पॉवर हे अजित पवारांमुळे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमुळे जे आहेत ते कमी दिसत आहेत. आणि म्हणूनच आपण म्हणू शकतो की कुठे ना कुठे एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न केलेला आहे, पण तो प्रयत्नात त्यांना यशस्वी आला नाही, यश मिळाला नाही. आणि तो यश मिळाला नाही कारण लोकशाहीत संख्याबळ जे आहे ते महत्वपूर्ण असते आणि संख्याबळ जे आहे ते बीजेपीच्या बाजूने आहे. म्हणूनच आपण म्हणू शकतो की त्यांनी एक आपण म्हणू शकतो की खूप काही दिवस मुख्यमंत्री पदासाठी प्रयत्न केले, त्यानंतर गृह विभाग किंवा महत्वाची पदं मिळावी असे प्रयत्न त्यांचे सुरू आहेत. पण यातला किती यश मिळतील यावर आपण म्हणू शकतो की येत्या काळात आपल्याला कळेल. पण जे संख्याबळ आहे, अरिथमेटिक आहे, ते आता बीजेपीच्या फेवरमध्ये अजून तरी दिसत आहेत. आणि कुठे ना कुठे एनसीपी असल्यामुळे बार्गेनिंग पॉवर एक शिवसेनेला जास्त राहिलेलं नाहीये. तर जे काही त्यांची मागणी असेल ते दिल्ली बीजेपी चे नेत्यांनी कन्सिडर केली तर त्यांना मिळू शकते अशी परिस्थिती आहे. आणि दुसरीकडे आपण म्हणू शकतो की जे काही आपले आमदार असतात, जर सत्तेत आपण असलो तर मुख्यमंत्रीच्या जवळ जे मंत्री असतात ते कुठल्याही पक्षाचे असो, ते मुख्यमंत्री जे काय बोलणार ते ऐकणारे असतात.
हो.
तर कुठे ना कुठे एक पार्टीवर जे काही कंट्रोल आहे, जे आपल्याला मुख्यमंत्री असताना पार्टीवर कंट्रोल ठेवायला येत होता किंवा पार्टी वाढवण्यात अडचण येत नव्हती, तशी परिस्थिती आता राहणार नाही, हेही त्यांच्याकडे एक चॅलेंज आहे. म्हणून ही काही आपण म्हणू शकतो की जे काही चॅलेंजेस विरोधकांकडे आहे की त्यांचे आमदार निवडून आले नाही, त्याची परिस्थिती एकनाथ शिंदेकडे नाही, त्यांचे आमदार निवडून आलेले, पण तरी त्यांना सत्तेत एक सन्माननीय जे स्थान आहे तो मिळावा त्याचा संघर्ष सुरू आहे. पण संख्याबळ जर बघितली तर जास्त फार काही त्यांना मिळणार नाही अशी परिस्थिती दिसून येते.
दुसरीकडे मुस्तफा, भाजपमध्ये देखील एक चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीसांपुढे, कारण मागच्या 2.5 वर्ष त्यांनाही बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज करावं लागलेलं होतं. अनेक जणांना शेवटपर्यंत मंत्रीपद मिळालेलंच नव्हतं आणि आता तर इतकं मोठं बहुमत मिळालेलं आहे. अनेक इच्छुक आहेत, अनेक जण असे आहेत की जे 3-3 टर्म 4-4 टर्म हे आमदार झालेले आहेत, त्यामुळे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे भाजपसाठी, देवेंद्र फडणवीसांसाठी किती मोठं चॅलेंज आहे हे मंत्री निवडण्याचं.
अगदी बरोबर आहे. जो चॅलेंज एकनाथ शिंदे पुढे आहे तो चॅलेंज देवेंद्र फडणवीसांनाही आहे की त्यांची पार्टीचा पूर्ण बहुमत जे आहे ते आलेली आहे, त्यानंतरही त्यांना 2 पार्टनरला सोबत घ्यावा लागेल. म्हणजे 22 कॅबिनेट पद जे आहेत किंवा 22 मंत्रीपद जे आहेत ते त्यांना त्यांच्या जे अलायन्स पार्टनर आहेत त्यांच्यासाठी सोडायचं आहे आणि बाकी जे 22 आहेत त्यांच्यामध्ये त्यांना बाकीचे जे आमदार आहेत त्यांना ऍडजस्ट करायचं आहे. त्या ऍडजस्टमेंटमध्ये कुठे ना कुठे रिप्रेझेंटेशन जे आहे ते बीजेपीला द्यावं लागेल. म्हणजे कुठे ना कुठे आदिवासी मंत्री असू द्या किंवा आपण म्हणू शकतो की गुजराती कम्युनिटी मधला एखादा माणूस मंत्री केला पाहिजे. तर अशा ऍडजस्टमेंट जे आहे ते रिप्रेझेंटेशन त्यांना द्यावं लागेल. आणि त्यानंतर जे इच्छुकांची संख्या इतकी जास्त असल्यामुळे कुठे ना कुठे ज्यांना नाही मिळालं त्यांचे नाराज जे झालेले आहेत त्यांची संख्या जी आहे ते मोठी असणार आहे. तर हे एक आपण म्हणू शकतो की स्टेबल गव्हर्नमेंट आहे, पण खूप जास्त स्टेबल गव्हर्नमेंटमुळेही आपण म्हणू शकतो की एक परिस्थिती जी आहे, चॅलेंजेस जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांच्या पुढेही आहे. आणि कुठे ना कुठे ही बाब जे आहे ते दिल्लीच्या नेत्यांसमोर ठेवणार आहेत की आपले जे लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी जो मेहनत घेतलेली आहे, नेत्यांनी मेहनत घेतलेली आहे, अशी काही परिस्थिती आपल्यावर 5 वर्षात होती, आपण ऍडजस्ट केलेलं आहे. आता नेमकं सत्ता आल्यानंतरही जर आपण न्याय देऊ शकलो नाही आपल्या पक्षाला तर कसं काय आपण पुढे हे आपण म्हणू शकतो राजकारण करणार आहे, ह्यावर ते भर देणार आहेत. म्हणूनच जी स्थिती आहे कॅबिनेट एक्सपान्शनची एक खूप कॉम्प्लेक्स परिस्थिती आहे, कारण स्वतःच्या पक्षाला न्याय देणं, त्यासोबतच 2 पक्ष मित्र पक्ष आपल्या सोबत आहे त्यांना जे मंत्रीपद पाहिजे ते त्यांना देणं किंवा नाराजगी असेल नाही तर शिंदेची अशी परिस्थिती आहे. तर हे खूप कॉम्प्लेक्स सिच्युएशन असल्यामुळे आपण म्हणू शकतो की दिल्लीत हा जो विषय आहे कॅबिनेट एक्सपान्शनचा तो गेलेला आहे आणि दिल्लीत काय सोल्युशन निघतं का? कारण लास्ट टाइम जेव्हा एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते, अमित शहाची त्यांची बैठक झाली होती, त्यानंतर ते 2 दिवस आपल्या गावी होते, त्यांची तब्येत बरी नव्हती, नंतर ते ठाण्यात आणि नंतर मुंबईत आले होते. तर तसंच एक आपण म्हणू शकतो जर वेळ गेली तर कुठे ना कुठे हिवाळी अधिवेशनाच्या आधी कॅबिनेट एक्सपान्शन होईल का ह्याच्यावरही प्रश्न जाईल, जर हे जे कन्सेन्सस आहे तो बिल्ड होत नाही माझा.
अर्थात हे कधी होणार कॅबिनेट एक्सपान्शन हे बघणंच महत्वाचं आहे. मात्र मुस्तफा, आपण बघतोय की अजित पवारांना अर्थखातं मिळेलच असं सांगितलं जातंय, त्याबाबत भाजपकडनं काही कुरघोडी होणार नाही असं सांगितलं जातंय. मात्र या सगळ्यांमध्ये जर खुश कोणी असेल, आनंदी कोणी असेल तर ते अजित पवार आहेत. अजित पवारांना आता त्यांना खरं तर एक मोठा दिलासा देखील मिळालेला आहे, जे त्यांचं प्रकरण अडलेलं होतं त्या संदर्भात. त्यानंतर आता अर्थखातंही त्यांना मिळेल. त्यामुळे आपण बघितलं शपथविधीपासूनच अजित पवार हे एकटेच खुश आहेत. तर आता तिढ्यामध्ये अजित पवारांच्या काही मागण्या आहेत का? त्यांना ज्या ज्या इच्छा आहेत, ज्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत भाजपकडनं?
अगदी बरोबर आहे की अजित पवारांचा जो स्टँड आहे तो कुठे ना कुठे स्टँड असं दिसून येत आहे की त्यांनी बीजेपीचा मुख्यमंत्री व्हावा ह्याचा समर्थन दिलेलं आहे.
हो.
पण जे काही राजकारण आपल्याला समजतं की कुठलाही समर्थन आपल्याला जे मिळतं ते समोरच्याला काही तर काही पाहिजे आणि त्यावरच हा समर्थन असतो, हा बिनशर्त कधीच नसतो.
हम्म हम्म
तर कुठे ना कुठे असं असू शकतो की अजित पवारांची जी भूमिका आहे आणि जे काही मागणी आहेत किंवा आकांक्षा अपेक्षा आहेत ते त्यांनी बीजेपीचे जे दिल्लीचे नेते आहेत त्यांच्या समोर ठेवली असतील आणि त्यांनी मीडिया समोर सांगितली नाही किंवा असे काही आपण सिग्नल दिले नाही जाऊन हे असं कळेल की ती नाराज आहे.
हम्म हम्म
म्हणजे त्यात एक असं असू शकतो की NDA 3.0 जे स्थापन झालं त्यामुळे त्यामध्ये NCP ला फक्त एक खासदार निवडून आल्यामुळे एक MOS पद मिळत होता, पण त्यांना कॅबिनेट पद पाहिजे होता, म्हणून ते NDA मध्ये त्यांनी स्थान कॅबिनेटमध्ये घेतलं नाही.
हम्म.
आता ती परिस्थिती बदलणार आहेत का? महाराष्ट्राच्या नेगोशिएशन मध्ये कॅबिनेटमध्ये काय बदल होईल का, हे एक पाहणं महत्वाचं असेल. जर इतकं मोठं आपण म्हणू शकतो की नेगोशिएशन मध्ये वित्त जे खाता आहे तो अजित पवारांकडे जातो, म्हणजे हा एक खूप मोठा मेसेज आहे आणि कुठे ना कुठे शिवसेनेची यावर नाराजगी असू शकतात की नैसर्गिक जे आपले पार्टनर आहेत त्यांना सोडून जे आपले आता स्ट्रॅटेजिक पार्टनर झाले त्यांना महत्व जास्त दिलं जातं, तर ह्यावरही बीजेपीला लक्ष ठेवावं लागेल. तर कुठे ना कुठे जे कॅबिनेट एक्सपान्शन होत आहेत किंवा त्यात कोणते पोर्टफोलिओ अजित पवारांकडे जाणार आहेत ह्यावर सगळ्यांचं लक्ष असणार आहे. त्यातूनच आपल्याला हे कळेल की अजित पवारांनी जे स्टँड घेतलाय नेमकं त्याचा गेन, त्याचा फायदा त्यांना काय झालेला आहे.
अर्थात पुढच्या काही दिवसातच ही गोष्ट स्पष्ट होऊ शकते. मात्र अनेक प्रश्न आहेत. मुस्तफा, एक अगदी थोडा वेगळा प्रश्न आहे, मात्र आत्ताच त्या संदर्भातली अपडेट आलेली ती म्हणजे चंद्रशेखर बावनकुळेंनी आता एक संकेत दिलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की काही काँग्रेसमधले नेते हे आमच्या संपर्कात आहेत आणि बऱ्यापैकी अस्वस्थता ही काँग्रेसच्या गोटातही आहे, त्यामुळे काही जण हे आमच्याकडे येऊ शकतात असा एक मोठा दावा त्यांनी केला आहे. म्हणजे एक पुन्हा एकदा एक ऑपरेशन लोटसची चर्चा सकाळपासून सुरू झालेली आहे. आपण बघतोय मुस्तफा, आधीच इतके सगळे इच्छुक आहेत, त्यांनाच काही मंत्रिपद देणं शक्य होत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर काँग्रेस म्हणा किंवा राष्ट्रवादी म्हणा, शिवसेना ठाकरे गट याच्याकडनं काही इन्कमिंग आत्ताच्या लेवलला होण्याची शक्यता आहे का? कारण त्यांना तुम्ही काय देऊन स्वतःकडे घेणार आहात, त्यांना काय मिळणार आहे? या परिस्थितीमध्ये इतकं बहुमत असताना महाविकास आघाडीचे नेते हे भाजपमध्ये जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे, अस्वस्थता आहे खरंच काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर?
नाही, अस्वस्थता असेल किंवा जे काही आपण म्हणू शकतो की जसा पराभव झालेला त्या पराभूत झाल्यानंतर त्यांचे जे विचार असतील ते विचार विमर्श होत असेल, पण कुठे ना कुठे अशा राजकारणात सांगण्यात येतं की इन्कमिंग असू शकते किंवा लोक इच्छुक आहेत.
हम्म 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 हम्म
जसं तुम्ही सांगितलं हेही खरं आहे की ऑलरेडी जे जिंकून आलेले आहेत पक्षाच्या चिन्हावर त्यांची जी अपेक्षा आहे ते पूर्ण होत नाही आणि बाकीच्यांना घेऊन कमिटमेंट काय देण्यात येणार आहे. आणि कुठे ना कुठे जनतालाही एक रॉंग सिग्नल असा जाऊ शकते की इतका मोठा बहुमत दिल्यानंतरही आपल्याला जे बाकी विरोधात जे लोक आहेत त्यांना आपल्याकडे घेऊन हे आणखीन करावं लागतं, म्हणजे कुठे ना कुठे चांगला मेसेज पण जाणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यापासून जर आपण त्यांचे विचार बघितले किंवा त्यांचे आचार बघितले तर त्यांचा एक आपण म्हणू शकतो की एक सौम्य जे पर्सनॅलिटी आहे ते समोर येताना दिसत आहेत.
हम्म
आणि कुठे ना कुठे त्यांनी विरोधकांवर टीका न करता जे काही बहुमत मिळालेलं आहे आणि कौल मिळालेला आहे त्यातून जनतेची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये आपण हे 5 वर्ष द्यावं लागेल अशी त्यांनी कुठे ना कुठे जी आपण म्हणू शकतो की त्या भूमिका जी आहे ते स्पष्ट केली आहे. नंतर दिल्लीचा आदेश आल्यानंतर काही होऊ शकते, पण महाराष्ट्रात मला वाटतंय की आता तरी सध्या असं दिसत नाहीये की कोणी अशी परिस्थिती असेल की हे जी काही इन्कमिंग आहे किंवा ऑपरेशन लोटस आहे ते होईल असं दिसत नाही.
अर्थात तुम्ही असं म्हणताय, मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही असंभव नाही, त्यामुळे काहीही घडू शकतं हे आपण गेल्या 5 वर्षात बघितलंय. मात्र आता बहुमताचं सरकार आल्यावर काय घडतं, कसा स्टँड भाजपकडनं घेतला जातोय बघणं महत्त्वाचं आहे. कारण भाजपचे प्रदेशाध्यक्षच जर असं बोलत असतील तर पडद्यामागे काहीतरी घडामोडी तर नक्कीच घडत असेल. मात्र सगळ्यात मोठी अस्वस्थता ही आताच्या घडीला शिंदेच्या गटामध्ये आहे का अशी चर्चा सुरू होतीये. आणि अर्थात शिंदे या संदर्भात काय करणार आहेत, आज दिल्लीमध्ये काय घडतंय महत्त्वाचं आहे. मुस्तफा, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.
तर जसं मुस्तफानी आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे पडद्यामागे घडामोडी घडतायत, तर 2-3 घडामोडी झालेल्या आहेत. रात्री तीनही नेत्यांमध्ये बैठक झालेली आहे, जवळपास 1.5 तास बैठक झाली आहे. मात्र यामध्ये तोडगा निघाला आहे की नाही माहिती नाही. काल ठाण्यामध्ये शिंदेच्या निवासस्थानी बावनकुळे जाऊन भेटले, तिथेही बैठकांचं सत्र झालं. आता जवळपास शिंदेच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य झाल्यात की नाही, भाजपकडनं काही एक काउंटर प्रस्ताव ठेवण्यात आलाय का शिंदेकडे, हे बघणंही महत्वाचं आहे. मात्र तोडगा निघालाच नाही असं म्हणण्याला वाव आहे, कारण आज त्यामुळेच कदाचित या तीनही नेत्यांना पुन्हा एकदा दिल्लीला जावं लागतंय. आणि अर्थातच महाविकास आघाडीचे नेते वारंवार हा प्रश्न उपस्थित करत असतात की इतके दिवस झाले तरी प्रश्न का सुटत नाही. याचा अर्थ पडद्यामागे सगळं काही आलबेल नाहीये, काहीतरी तिढा आहे, काहीतरी वाद आहे आणि तो वाद अजूनही सुटत नाहीये आणि त्यामुळेच या नेत्यांना वारंवार दिल्लीवारी करावी लागते, वारंवार दिल्लीश्वरांची जाऊन भेट घ्यावी लागते आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतात. खास करून या सगळ्यामध्ये दमछाक जर कुणाची होत असेल तर ती होतीये एकनाथ शिंदेची, कारण एकनाथ शिंदेंना जे जे काही हवं होतं त्यांना आधी काही 6 महिन्यांसाठी का होईना मला मुख्यमंत्री करा अशा प्रकारचा त्यांनी प्रस्ताव अमित शहांपुढे ठेवल्याच्या बातम्या आलेल्या होत्या. काही इंग्रजी वृत्तपत्रांनी अशी बातमी दिलेली होती. तर त्यानंतर त्यांना ते तर मिळालंच नाही आणि उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. मुख्यमंत्री पदानंतर अगदी दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री पद किंवा माजी मुख्यमंत्री हा टॅग त्यांना लागला. हे मोठं डिमोशन एकनाथ शिंदेंना सहन करावं लागलं आणि त्या दिवशीचे त्यांचे जे काही बॉडी लँग्वेज होती तेच बरंच काही सांगून जात होती, त्यामुळे तो एक घाव शिंदेंना सहन करावा लागला. त्यानंतर आता त्यांना मोठं कॉम्प्रोमाइज करावं लागतंय खाते वाटपासंदर्भात, कारण गृह खात्यावर शिंदे अडून बसले होते असं सांगितलं जातं. मात्र भाजप गृह खात्यासारखं सगळ्यात मोठं खातं कुठल्याही परिस्थितीमध्ये शिंदेंना सोडायला तयार नाहीये असंही बोललं जातं. त्यामुळे या बाबतीतही शिंदेंना कॉम्प्रोमाइजच करावं लागेल. आता नगर विकास खातं तरी त्यांना मिळतंय काही बघावं लागणार आहे, कारण ते शिंदेचं फेवरेट खातं आहे आणि त्याच खात्यावर त्यांना समाधान मानावं लागतंय काही बघावं लागेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक त्यांचे जे विश्वासू साथीदार आहेत की ज्यांना एक बऱ्यापैकी प्रॉमिस करून शिंदेंनी स्वतःसोबत नेलेलं होतं, त्यांना आता मंत्रीपद गमवावं लागेल का अशी शक्यता निर्माण झाली आहे. खास करून अब्दुल सत्तारांच्या नावाला भाजपकडनं थेट विरोध केला जातोय असं बोललं जातं. त्यामुळे अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, sanjay rathod, दीपक केसरकर यासारख्या बड्या वरिष्ठ नेत्यांना आता ते मंत्री होते त्या सगळ्या मंत्र्यांना त्यांचं मंत्रीपद गमवावं लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. ही मोठी कसोटी असणारी शिंदेची, कारण या सगळ्या नेत्यांनी शिंदेंवर विश्वास ठेवला होता आणि त्यांच्यासोबत ते गेले होते. बार्गेनिंगमध्ये शिंदे स्ट्रॉंग असल्याचं बोललं जातं. जागा वाटपामध्ये मोठ्या प्रमाणावर बार्गेनिंग पॉवर शिंदेंनी वापरलेली होती. आता तीच बार्गेनिंग पॉवर शिंदे या बाबतीत वापरतात का आणि स्वतःच्या या गोष्टींवर ते ठाम राहतात का हे बघावं लागेल. कारण किती खाती द्यायची हे भाजप सांगू शकतं, मात्र त्यापैकी ती कुणाला द्यायची हेही भाजप जर निश्चित करणार असेल तर शिंदेची मोठी कुचंबणा इथे होऊ शकते आणि शिंदे ते होऊ देतील काही बघावं लागेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शिंदेंना म्हणजे खरं तर 5 वर्ष तर पुढचं आव्हान असणारच आहे, मात्र आत्ताच ज्यांना काही दिवसातच इतक्या मोठ्या कसोट्यांना सामना करावा लागतोय त्यांचं पुढे काय होणार आहे बघावं लागणार आहे. अगदी शपथविधीच्या वेळी देखील हा सोहळा महायुतीचा आहे का एका विशिष्ट पक्षाचा आहे अशा प्रकारची टीका शिंदेंच्या काही नेत्यांनी केली होती. दीपक केसरकरांनी उघड उघड प्रेस कॉन्फरन्स घेऊन ही नाराजी व्यक्त केलेली होती आणि अगदी आसन व्यवस्था जी होती शपथविधीची तर त्यावेळी देखील भाजपचे नेते हे पहिल्या दुसऱ्या रांगेत बसले होते, मात्र शिवसेनेच्या नेत्यांना थेट 8व्या 9व्या रांगेमध्ये बसवण्यात आलं होतं. त्यामुळे तिथेच त्यांना बऱ्यापैकी पुढचं स्थान मिळत नसेल. आता शपथविधीच्या वेळी जर ही परिस्थिती असेल तर पुढचे 5 वर्ष शिवसेनेच्या या नेत्यांना काय स्थान असणार आहे, त्यांचं किती वजन राहणार आहे मंत्रिमंडळामध्ये, त्यांचं किती ऐकून घेतलं जाणार आहे, त्यांना किती नाराजीचा सामना करावा लागणार आहे, अशी अनंत आव्हानं आता शिंदेसमोर आहेत. त्यामुळे जिंकल्यावरही शिंदेसमोर जी काही आव्हानं आहेत ती पाहता शिंदे त्याला कसं टॅकल करतात हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं आजच्या घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हे कॅबिनेट एक्सपान्शन करावं लागणार आहे, मंत्र्यांची घोषणा करावी लागणार आहे, कारण त्यानंतर हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते. त्यामुळे पुढचे 2 दिवस ज्या काही घडामोडी होत आहेत त्या वेगवान घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. या सगळ्या अपडेटसाठी Mumbai Tak बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा आणि त्यासोबतच mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे, हे वेबसाईटलाही जरूर भेट द्या. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.